विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली कृतीपत्रिका 34चा आपण अभ्यास करत आहोत. प्रश्न काय आहे पहा. पुढे खाद्यपदार्थांची चित्रे दिलेली आहेत, त्यातील आरोग्यास योग्य असणाऱ्या पदार्थांना गोल कर व आरोग्यास अपायकारक असणाऱ्या पदार्थावर फुली मार. आपल्याला काय करायचं आहे, जे पदार्थ चांगले आहेत आरोग्याला त्याला गोल करायचं आहे आणि जे अपायकारक आहेत त्यांना काय करायचं आहे, फुली मारायचं आहे. आपण आता प्रत्यक्ष सुरू करूया. पहिला पदार्थ तुम्हाला कोणता दिसत आहे? पाव दिसतोय पहा, दाबेली दिसते आपल्याला. तर हे पावाचे पदार्थ खाणं योग्य आहे का? तर शरीराला हे अपायकारक होऊ शकतं, आत किडे वगैरे होऊ शकतात, त्यामुळे हे चुकीचं आहे, म्हणून इथं मी फुली मारलेले आहे. दुसरा पदार्थ पहा, ताटामध्ये सर्व प्रकारचं जेवण आहे पहा, पुऱ्या आहेत, मिरची आहे, नंतर इतर आमटी आहे, भात आहे, भाजी आहे, म्हणजे सर्व पदार्थ आहेत. हे पदार्थ आपण आवर्जून खावे कारण शरीराला योग्य आहेत, बरोबर ना? त्यामुळं आपण याला बरोबर चिन्ह करायचं आहे किंवा आपल्याला गोल करायचं आहे. मी इथं सध्या बरोबर चिन्ह करून दाखवतो. त्यानंतर पुढचं चित्र पहा, काय आहे, मांस आणि अंडी दिसत आहेत, बरोबर ना? तर आपल्याला आपल्या शरीरासाठी हे खूप छान आहे, त्यामुळं याला आपण बरोबर चिन्ह करणार आहोत किंवा गोल करणार आहोत. त्यानंतर पुढील चित्र पहा, आता इथे मॅगी नूडल्स दिसत आहेत. हे खाणं शरीराला योग्य आहे का? नाही, म्हणून आपण हे चुकीचं आहे, शरीराला अपायकारक आहे, म्हणून इथं आपण फुली मारलेले आहे. त्यानंतर पुढील पदार्थ कोणता आहे पहा, तर पिठलं भाकरी आहे पहा, कांदा आणि मिरची आहे. हे खाणं शरीराला योग्य आहे का? आहे, म्हणून आपण याला बरोबर चिन्ह करणार आहोत. त्या पुढील पदार्थ पहा, तर इथे आपल्याला सर्व भाज्या दिलेल्या आहेत पहा. तर भाज्या शरीरासाठी योग्य आहेत का? आहेत, कारण सर्व प्रकारच्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील तर त्या आपण खाणं गरजेचं आहे, कारण भाज्या खाल्ल्यामुळे आपण सुदृढ बनतो, त्यामुळं आपल्याला हे शरीरासाठी अपायकारक नाहीत, तर त्या आरोग्यास योग्य आहेत. त्यामुळं आपण इथे काय करतो, बरोबर चिन्ह करतो. आपण गोल देखील करू शकता. त्या पुढील पदार्थ कोणता आहे पहा, तर त्या पुढील पदार्थ इथं दाखवलेला आहे कॅडबरी आणि चॉकलेट्स. तर कॅडबरी आपल्या शरीराला खाणं योग्य आहे का? नाही, कारण त्याच्यामध्ये कीड असू शकते, आपल्या शरीराला अपायकारक आहेत, म्हणून आपण याला फुली करणार आहात. त्या पुढील पदार्थ पहा, दूध आणि लोणी दिसत आहे पहा. तर हे शरीरासाठी योग्य आहे का? आहे, कारण दूध आणि लोणी आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे पदार्थ महत्त्वाचे आहेत. दुधाचे पदार्थ सर्व खावेत, म्हणून याला आपण फुली करतो किंवा गोल चिन्ह करणार आहोत. त्या पुढील पदार्थ काय आहे? Cold drinks. Cold drinks पिणं हे योग्य आहे का? कोल्ड्रिंक्स हे आपल्या शरीराला हानिकारक आहेत, अपायकारक आहेत, म्हणून हे योग्य नाही, म्हणून आपण त्याला फुली करणार आहोत. तर आपण या कृतीपत्रिकेमध्ये शरीराला योग्य असणारे पदार्थ आणि अपायकारक असणारे पदार्थ या पदार्थांची माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.